आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या 20 सप्टेंबर रोजी वर्धा जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहे. पीएम विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्तीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते सहभागी होतील. त्यानंतर पंतप्रधानांच्या हस्ते अमरावती इथं पीएम मित्र पार्कची पायाभरणी होणार आहे. तसंच पंतप्रधान महाराष्ट्र शासनाच्या आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र योजनेचा आरंभ करतील. बुलडाणा इथं आज मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी सन्मान मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती राहणार आहे. आज दुपारी 12:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. तर महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रचार आणि प्रसार कार्यक्रम आणि इतर महापुरुष आणि संतांच्या पुतळ्याचं ई अनावरण हे दुपारी 1:30 वाजता आयोजण्यात आलंय. नागपूरच्या वीज कंत्राटी कामगार संघटनेच्या वतीनं आज संध्याकाळी 6:30 वाजता रामदरबार मंदिर दहेगाव इथं कृतज्ञता सोहळा आयोजित करण्यात आला असून याला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती राहणार आहे. पर्यावरण रक्षण, शाश्वत विकास आणि हरित महाराष्ट्रासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामाची दखल घेऊन वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमकडून त्यांना जागतिक कृषी पुरस्कारानं काल सन्मानित करण्यात आलं. जागतिक बांबू दिनाच्या औचित्यानं राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते मुंबईत मुख्यमंत्री शिंदे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते स्वच्छता ही सेवा या राज्यस्तरीय अभियानाचा मुंबईतील गिरगाव चौपाटीवरून शुभारंभ करण्यात आला. महात्मा गांधी जयंतीपर्यंत चालणाऱ्या या अभियानात राज्यातील नागरी आणि ग्रामीण भागात स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही संकल्पना राबवण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छतेला संस्थात्मक रूप देण्याच्या आणि सरकारमधील प्रलंबितता कमी करण्याच्या दृष्टिकोनातून प्रेरित होऊन माहिती आणि प्रसारण मंत्रालय चे सर्व क्षेत्रीय कार्यालयांसह 2 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर 2024 या कालावधीत विशेष मोहीम 4.0 मध्ये सहभागी होण्याची तयारी करत आहे. स्वच्छता संस्थात्मक करण्यासाठी सर्वोत्तम पद्धतीचा अवलंब करणं, प्रलंबित कामांची विल्हेवाट लावणं, उत्तम जागा व्यवस्थापन करणं आणि संपर्काच्या विविध माध्यमातून जागरूकता निर्माण करणं या बाबींचा यात समावेश करण्यात आलाय. राज्याच्या पहिल्या सेमीकंडक्टर प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. नवी मुंबईत महापे इथं RRP group of companies यांच्यामार्फत हा प्रकल्प उभारण्यात येत आहे. 2 टप्प्यात होणाऱ्या या प्रकल्पात इटली आणि फ्रान्स सरकारचा 27% वाटा आहे. 12,000 कोटींची गुंतवणूक असलेल्या या प्रकल्पातून 4,000 रोजगार निर्मिती होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.